मित्रांनो, हा आहे राशीनचा बाजार आणि या बाजारामध्ये हे बघू शकता तुम्ही, कोंबड्यांचा बाजार आहे. हे बघू शकता, या ठिकाणी आकाडामुळे कोंबड्या इथं विक्रीसाठी आलेल्या आहेत. काय किंमत सांगताय?
600 रुपये कोंबडी.
600 रुपये किमतीला कोंबडा आहे ना?
हा हा, कोंबडीची
हां, 4 कोंबड्या आहेत 600 रुपये किमतीचे. हे बघू शकता तुम्ही, देशी कोंबडे आहेत.
हा देशी.
त्याचबरोबर हे बघू शकता मित्रांनो, हे डीपी क्रॉसमधले कोंबडे दिसत आहेत. त्यांचे पाय बघू शकता तुम्ही.
हॅलो,
हा कोंबडा बघू शकता. मित्रांनो, हे बघू शकता 700 रुपये किमतीचा कोंबडा.
700 रुपये.
मित्रांनो, यामध्ये बघू शकता कडकनाथ व्हरायटीचा कोंबडा हा इथं ह्या मार्केटमध्ये आलेला आहे.
हा कॅरी होय अडीच 2500.
काय
5 किलो भरते त्यांनी. 300ला मागितली होती त्या गाडीवाल्याने, मी दिली नाही.
व्हिडिओ बनवतो.
बोला बोला द्यायची अडीच म्हणलो 5 किलो भरते वजन करून आणलंय.